नदी नाल्याचं थांबवलं पाहिजे आपण, त्याची त्या ठिकाणी व्यवस्था केली पाहिजे. बंधारे असले पाहिजे आपल्या शेतामध्ये, म्हणजे बंधाऱ्याच्या माध्यमातून आपण शेतामध्ये पाणी थांबवू शकतो. त्यानंतर रिचार्ज खड्डे, जे खड्डे आपले मागच्या वर्षी पाणी आलं आणि थोडं माती वगैरे गेल्यामुळे काय झाले, ते बंद झालेले. तर आपल्याला काय करावं लागेल, उन्हाळ्यामध्ये त्यातले आणखी खडे बाहेर काढायचे आणि पुन्हा ते दगड त्या जमिनीमध्ये टाकायचे, म्हणजे यावर्षी आलेलं पाणी पुन्हा त्याच्यामध्ये गेलं पाहिजे. तर रिचार्ज खड्डे, बोरवेल रिचार्ज तंत्राचा वापर, जे बोरवेल आपल्या शेतामध्ये केलेली आहे त्याच्या बाजूने खड्डा किंवा 5 फुटावर 10 फुटावर आपण जर खड्डा करून ठेवला आणि ते पाणी त्याच्यामध्ये सोडलं तर आपल्या बोरचं सुद्धा पाणी त्या ठिकाणी कमी होणार नाही. त्यानंतर वृक्षारोपण करणे, जास्तीत जास्त झाडं जर लावले आपण तर हे पडलेलं पाणी जमिनीच्या आतमध्ये न्यायला झाडं सुद्धा आपल्याला मदत करत असते, कारण झाडाच्या मुळ्या आतमध्ये आहे, मुळ्या आतमध्ये असल्यामुळे ते पाणी लवकर जमिनीच्या आतमध्ये जाते. आणि एक झाड जर तोडलं आपण, वर्षामध्ये एक झाड तोडलं तर करोडो रुपयाचं नुकसान करतो आपण, करोडो रुपयाचं नुकसान करतो, कारण जे झाड जोपर्यंत राहील तोपर्यंत पाणी जमिनीच्या आतमध्ये नाही. एकदा तोडलं डबल पाणी जमिनीच्या आतमध्ये जाईल का? जाणार नाही. मातीचं संरक्षणही करते झाड. तुम्ही बघा, जिथं झाड आहे तिथली माती वाहून जात नाही, आहे की नाही? झाड वाहून जाऊ देत नाही, तर मातीचं संरक्षण आपलं त्या ठिकाणी होते. यासाठी आपल्याला जलस्रोताचं पूर्ण संवर्धन त्या ठिकाणी करायचं आहे आणि यासाठी लोकांचा सहभाग, प्रशिक्षण देऊन जलस्रोत व्यवस्थापनामध्ये सहभागी व्हायचं. बघा, मगाशी सरांनी सांगितलं का गावातले जे बाकीचे लोक आहेत, श्रीमंत आहे, पैसेवाले आहे सगळे, त्यांना संधी आहे का प्रशिक्षणाला बसायची? हे का तुम्हाला आशा वर्कर, अंगणवाडी ते आणि पाणी पुरवठा सेवक यांनाच का बोलवलेलं आहे? पाण्याशी संबंधित आपण त्या ठिकाणी आहे. ज्या ज्या वेळेस गावामध्ये आपण फिरतो, पाणी सेवकाने पाणी सोडलं आणि तुम्ही जर गावामध्ये फिरले, तुम्हाला त्या वेळामध्ये जर कोणाचा नळ चालू दिसला तर सगळ्यात जास्त राग कोणाला येते? पाणी सोडणाऱ्या सेवकाला येते.